राधानगरी येथे शिवसेना उबाठा गटाच्या भगवा सप्ताहानिमित्त विधानसभा जनसंपर्क कार्यालयाचा शुभारंभ आणि नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. आगामी विधानसभेची निवडणूक धनशक्ती विरोधात जनशक्ती अशीच होणार आहे. गाव तिथं शाखा झाली पाहिजे. राधानगरी हा पारंपरिक मतदारसंघ मिळवण्यासाठी आपला प्रयत्न असल्याचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी सांगितले.
यानिमित्त भविष्यात होणाऱ्या लोकसभा झालेल्या माध्यमातून आता होणाऱ्या विधानसभेची निवडणूक असेल, या विधानसभेला हा राधानगरी मतदारसंघावरती शिवसेनेचाच दावा आहे. कारण गेली दहा वर्षे हा मतदारसंघ आमच्याकडेच आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडेच आहे आणि उद्याचाही आमदार या राधानगरी तालुक्याचा एक शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला एक हे करतोय की उद्याचा विधानसभाचा विधानसभेचा आमदार हा शिवसेनेचाच असेल.
यावेळी प्रकाश पाटील, दीनानाथ चौगले, एम एन पाटील, उपजिल्हाप्रमुख संभाजी भोकरे, उत्तम पाटील, कोंडिबा टिपुगडे, बापू किल्लेदार, सुषमा पाटील आदी शिवसैनिक उपस्थित होते. पेप्यांसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.